सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे कोटे सर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. कोटे सर हे समाजसेवक तसेच शिक्षण सम्राट म्हणून ओळखले जातात. वीस वर्ष त्यांनी इंगळगी गावचे सरपंचपद भूषवले आहे. पाच वर्ष इंगळगी सोसायटीचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते. तसेच सहकार महर्षी वि गु शिवदारे प्रशाला इंगळगी येथील संस्थापक उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच अक्कलकोट तालुक्यातील मौजे नागणसूर येथे मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेमध्ये संचालक म्हणून अनेक वर्षे काम केले. या शैक्षणिक सामाजिक कार्याबद्दल मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालकांनी मिळून त्यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच प्रतिनिधी विद्याधर वळसंगे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, तंटामुक्त गाव अध्यक्ष नवाज शेरीकर, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन शैलसिद्ध कोटे, माजी सरपंच अकबर शेख, भूताळी गाडेकर, सादिक शेख, कासिम शेख, उस्मान बागवान, जिलानी बागवान, बसवराज गाडेकर, तमन्ना घोडके तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमाशंकर बंदीछोडे यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.